नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन भैया दाने यांनी घेतली महामहिम माननीय राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर यांची सदिच्छा भेट. या भेटीने लातूर शहरात खळबळ, कारण लातूर शहरचे आमदार अमित देशमुख हे काही दिवसांपूर्वी म्हणाले होते, देवघरातले देव हे आमच्या सोबत आहेत, कारण चाकूरकर हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, यांच्याच घराचे नाव देवघर असे आहे. म्हणूनच देशमुख असे म्हणाले की देवघरातले देव हे आमच्या सोबत आहेत, कारण चाकूरकर यांच्या सून गेल्या काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि चाकूरकर यांना मानणारा वर्ग लातूर शहरामध्ये जास्तीचा आहे. पण याच देवघरामध्ये काल शिवसेनेचे नूतन जिल्हाप्रमुख सचिन दाने यांनी चाकूरकर यांची भेट घेऊन सुमारे एक तास चर्चा केली. या भेटीमुळे लातूरचे वातावरण चांगलेच तापलेले दिसत आहे व या भेटीमुळे एकच खळबळ उडाली आहे की या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली अशी उत्सुकता लागलेली आहे. जिल्हाप्रमुखपदी निवड होताच सचिन भैया दाने यांनी भेटीगाठींचा धडाका उडवला आहे. आज दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लातूर येथे विमानतळावर होते आणि संध्याकाळी देवघर येथे भेट, यामुळे चर्चेला उधाण आले. आगामी निवडणुका लक्षात घेता शिवसेना सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. अधिक माहिती विचारली असता केवळ सदिच्छा भेट होती असे दाने यांच्या वतीने सांगितले. अधिक बोलण्याचे त्यांनी टाळले. N FOR NEWS साठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N FOR NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N FOR NEWSवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N FOR NEWSच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N FOR NEWS देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.